पंचायत समितीचे माजी सभापती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामचंद्र अरवत अखेर भाजपावासी. प्रचाराचा देखील लावला धडाका. एकमेकांचे कट्टर विरोधक पाटील म्हेत्रे एकत्रीकरणामुळे हिरमूस कार्यकर्त्यांची बांधली मोट अन म्हणाले, मी शक्तीहीन आहे ना, आमची राजकीय ताकद दाखवू. रामचंद्र अरवत गरजले. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीपासून काँग्रेस पक्षावर हिरमूस झालेले पंचायत समितीचे माजी सभापती, जिल्हा परिषद सदस्य रामचंद्र अरवत यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपा उमेदवारास बिनशर्त पाठिंबा देत कमळ हाती घेतला आहे. त्यांनी आता यथाशक्ती प्रचाराचा देखील धडाका ठेवला असून त्यांनी रचनात्मक पद्धतीनं प्रचार सुरू ठेवला आहे. भाजपाच्या प्रचार दौऱ्यादरम्यान भाजपात जाहीर प्रवेश करणार असल्याचं बोलले जात असले तरी तत्पूर्वीच त्यांनी त्यांच्या स्टाईलनं प्रचाराचा धडाका सुरू ठेवला आहे. पक्षातील कार्यकर्त्यांना सोडून अन्य कार्यकर्त्यांना मानसन्मान आणि निवडणुकांमधील तिकीट देत असल्याने ग्रामस्तरावरच्या निवडणुकीमध्ये देखील मोठी अडचण निर्माण होते. पाटील आणि म्हेत्रे दोन्ही एकमेकाचे विरोधी नेते या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्रित येत काँग्रेस पक्षाचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अत्यंत अडचणीच्या कालावधीत गेल्या सतरा वर्षापासून काँग्रेस पक्षासाठी विशेषतः सिद्धाराम म्हेत्रे यांना पाठिंबा देत प्रत्येक निवडणुकीत निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करत अहोरात्र झटलेल्या निष्ठावान कट्टर कार्यकर्त्यांपुढे या निवडणुकीत विरोधी गटातील पॅरलल कार्यकर्ते उभी करून त्यांचे गावागावात कार्यकर्त्यांचे राजकीय भवितव्य चिरडवण्याचं काम काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी करत असून त्यांचं हे काम पक्षवाढीसाठी योग्य आहे का, असा सवाल जनतेसमोर उपस्थित करत पाच वर्षे मनात दाटलेले घुसमट व्यक्त करत काँग्रेसला म्हणण्यापेक्षा पक्षश्रेष्ठीला रामराम केला आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. एकूणच रामचंद्र अरवत यांच्या भाजपा पक्षप्रवेशामुळं भाजपाला एक अष्टपैलू, समाजाभिमुख तगडा कार्यकर्ता मिळाला आहे. गत लोकसभा निवडणुकीच्या वेळी तडवळ आणि जेऊर भागात भाजपाला मिळालेल्या मताधिक्यापेक्षा भाजपास अधिक मताधिक्य मिळवून देऊ असा ठाम विश्वास रामचंद्र अरवत यांनी या निमित्तानं व्यक्त केला आहे. आपल्या न्यूज चॅनलचे प्रस्तुत प्रतिनिधी यांनी ऑन कॅमेरा बाईट देण्याबाबत सांगितले असता कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही, मला ती कला अवगत नाही असे सांगत ऑफ कॅमेरा आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. यंदा तालुक्यातील राजकारणाचं गेम चेंज करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांनी माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांना जवळ करत त्यांची मतं काँग्रेसच्या पारड्यात पाडून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र रामचंद्र यांच्या भाजपा प्रवेशामुळं सिद्धाराम म्हेत्रे आणि सिद्धरामप्पा पाटील यांच्या एकत्रीकरणामुळं नाराज दोन्ही गटातील कार्यकर्त्यांची फळी बांधत त्यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एकूणच अरवत आणि पाटील यांचं राजकीय चुरस पाहता काँग्रेसचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांना पाटील यांच्याकडून मताचा निव्वळ नफा किती होणार असा सवालही मतदारसंघातील जाणकार मतदारांमधून उपस्थित होत आहे. ए के ट्वेंटी न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
भवानी ज्वेलर्स, सोने चांदी विक्रीतील एक विश्वसनीय नाव. येथे आहेत सौंदर्य उजळवणाऱ्या सर्व प्रकारचे सुवर्ण दागिन्यांच्या नाविन्यपूर्ण असंख्य व्हरायटी. या दालनातील सोने खरेदी विक्री म्हणजे सोन्याहून पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. पत्ता श्री ढंगी बंधू यांचे भवानी ज्वेलर्स, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
आमच्याकडे सर्व प्रकारचे suiting, shirting, hosiery, dress material, सर्व नामवंत कंपन्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तसेच सर्व प्रकारचे कपडे एका छताखाली मिळण्याचं एकमेव दालन. आणि दिवाळीनिमित्त फ्रेश स्टॉक. त्वरा करा. Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. अनुभव हीच खात्री. जगातील माहिती चुटकीसरशी हातात. हातातील स्मार्टफोन मात्र भैरवनाथचाच. भैरवनाथ mobile corner. आमच्या प्रशस्त दालनात Vivo, Samsung, Oppo, Redmi, Realme, Infinix, Tecno, Lava असे विविध नामांकित कंपन्यांचे आपल्या बजेटमध्ये बसेल अशा किमतीत मोबाईल खरेदी करा. मोबाईल खरेदीवर smartwatch, earbuds, Bluetooth speaker असे आकर्षक ऑफर देखील. याशिवाय Lloyd, Whirlpool, Samsung, L G, Haier अशा ब्रँडेड कंपन्यांच्या फ्रीजसह विविध प्रकारचे फॅन, एल ई डी, आकर्षक गिफ्ट आयटम देखील उपलब्ध. सर्व सिम कार्डचे रिचार्ज देखील उपलब्ध. आमचा पत्ता भैरवनाथ मोबाईल कॉर्नर, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याण्णव एकावन्न एकावन्न.
गेल्या पस्तीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासाची अखंडित परंपरा जपलेल्या सद्दलगी एंटरप्राइजेस या दालनात तिजोरी, कपाट, sofa set, sofa bed, dining table, खुर्च्या, कॉट, गाद्या तसेच फ्रीज, कूलर, पंखे असे मानांकित कंपन्यांच्या दर्जेदार वस्तूसह विविध प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. याशिवाय बांधकामासाठी दर्जेदार सिमेंट, स्टील देखील वाजवी दरात उपलब्ध. एक वेळ या दालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ.